छोटेखानी पण भावस्पर्शाच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, राज्याचे माजी मंत्री आदरणीय बाळासाहेब जाधव साहेब, व्यासपीठावर उपस्थित असणारे गणेशदादा हाकेसाहेब, मंचावर उपस्थित असणारे देवकते सर, ज्ञानोबाजी बडगिरे, बालासाहेब गुट्टे, सिद्धार्थजी सूर्यवंशी, आपल्या गावचे प्रथम नागरिक कालिदासराव कदम, आदरणीय हरिभाऊजी कदम, माधवराव कचवे, मुंडे, व्यासपीठावर उपस्थित असणारे आपल्या गावच्या शाळेचे मुख्याध्यापक आदरणीय कोनाळे सर, यांनी उत्तम संचालन केलं, आदरणीय गुट्टे सर, ज्यांचं आता आपण मनोगत ऐकलं ते राजू चिलकुलवार सर, ज्यांच्यामुळे हा कार्यक्रम घडून आला ते आमचे मित्र रामानंदजी मुंडे, आपण सर्व पत्रकार भावांनो, अजय भालेराव, गणेश मुंडे, फोटोग्राफर कचवेजी, मालूजी मुंडे दादा, सर्व उपस्थित भावांनो आणि बहिणींनो, असा उल्लेख करून मी माझ्या 5 ते 6 मिनिटाच्या मनोगताला सुरुवात करणार आहे. 5 मिनिट सांगण्याचं कारण असं, 5 ते 6 मिनिट, कारण बाळासाहेबांना चाकूरला जायचे आणि आपल्याही मागं कामाचा खूप व्याप असेल, म्हणून 5-7 मिनिटापेक्षा मर्यादा मी क्रॉस करणार नाही. मी पहिल्या प्रथम रामानंद मुंडे आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना मनापासून शुभेच्छा देतो की आपण अतिशय चांगलं काम, पुण्याचं काम गेली 6-7 वर्ष झालं या गावामध्ये आपण करतात. आपल्याला द्यावे तेवढे धन्यवाद कमी आहेत. तर खरं म्हणजे नेता कितीही कामाचा असला, कलाकार असला, त्याला खाली टीम जर कामाची मिळाली तरच त्याच्या कार्यकर्तृत्वाला यश येतं. पण ज्या नेत्याला टीम चांगली तो नेता भाग्यवान, आणि ज्या नेत्यांनी कार्यकर्ते पारखून मोठे केले तो नेता खरा मोठा आणि मोठ्या मानाचा. तर तुमच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करायला शिकलो जाधव साहेब. ग्रामपंचायत असेल, जिल्हा परिषद असेल, मार्केट कमिटी असेल, सगळ्या ठिकाणी आपलं मार्गदर्शन घेत घेत आम्ही काम शिकलो. आपल्याला कुठं गालबोट लागणार नाही अशा पद्धतीनं काम गेली 50 वर्षे या मतदारसंघात आम्ही करण्याचा प्रयत्न केला. छोट्या छोट्या गोष्टी आम्ही तुमच्याकडनं शिकल्या. राजकीय क्षेत्रामध्ये प्रतिमा खूप महत्त्वाची आहे. प्रतिमा जपण्याचंही खूप कसोशीनं काम केलं आणि स्वतःचं ओव्हर एस्टिमेट कधी केलं नाही. ओव्हर एस्टिमेट केल्यावर अनेक वेळा अंदाज चुकतो आणि फाजील आत्मविश्वास निर्माण होतो. अनेक जणांना 5 किलो वजन असलं तर 50 किलोचा भास होतो. आम्ही ते कधी घडू दिलं नाही. कारण स्वतःचं ओव्हर एस्टिमेट नाही, एस्टिमेटच न करता 24 तास काम करण्याचं या ठिकाणी काम केलं. कार्यकर्ता जपण्याच्या बाबतीमध्ये गावोगाव आम्ही कार्यकर्ते उभे करण्याचा प्रयत्न केला. जे जे टॅलेंट असणारे कार्यकर्ते, थोडं समाजसेवेची आवड असणारे कार्यकर्ते, ज्याला सामाजिक सेवेत रस आहे असे माणसं गावोगाव त्यांना उचलून, जसं तुम्ही आम्हाला ताकद दिली तसं त्याच पद्धतीने गावोगाव कार्यकर्ते मोठे करण्याचा प्रयत्न केला. त्या गावाच्या हद्दीपर्यंत बोलायचं झालं तर इथल्या ग्रामस्थांनी कैलासरावांनी जे जे म्हणून काम सांगितलं ते काम करण्याचा प्रयत्न केला. यश किती मिळालं ते तुम्हाला आणि परमेश्वराला माहिती, पण निश्चितपणाने प्रयत्न मात्र आम्ही नक्की केला. खरं म्हणजे या गावकऱ्याचं, रामानंदचं, कैलासरावचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. इथं हा एकच कार्यक्रम बांधकाम कामगाराचाच नाही, बांधकाम कामगाराच्या कार्यक्रमासोबत अनेक आरोग्य शिबिर या ठिकाणी केले, महाराणा प्रताप यांची जयंती केली, मुंडे साहेबांचे अनेक आपण या ठिकाणी त्यांच्या जयंतीच्या निमित्तानं कार्यक्रम केले, अनेक समाजोपयोगी कार्यक्रम आपण या गावामध्ये अनेक वेळा केले. त्या सगळ्याच्या सगळ्या कार्यक्रमाला मला हजर राहता आलं, मी माझं सौभाग्य समजतो. या गावामध्ये साहेब रामानंदी एका गोष्टीसाठी मी विशेष कौतुक त्याचं करतो, आम्ही त्याला वृक्षमित्र म्हणतो नेहमी. साहेब त्या माणसाने 3000 झाडं जगवले, 10-15 फुटाची झाडे, 5, 10, 15 फुटापर्यंतची झाडे. कुठल्याही सहकार्य मदत नसताना वृक्षारोपणामध्ये कोणी पाठ थोपटत नाही किंवा कोणाला रस नाही, कारण त्याच्यातून प्राप्ती होत नाही. पण या माणसाने 3000 झाडं या ठिकाणी लावले आणि जगवण्याचं काम केलं, म्हणून तिथून मग त्याला थोडंसं आम्ही लिफ्ट द्यायचं ठरवलं. बांधकाम कामगाराच्या बाबतीमध्ये साधारणतः ढोबळमानाने 150 लोकांचे कामं मंजूर केले. मला अनेक ठिकाणी विचारलं जातं एवढे बांधकाम कामगार कसे काय. आता दादा मी बोलत असताना दादांनी सांगितलं की या स्कीमची चौकशी लागलेली आहे, पण या एवढी संख्या वाढण्याचं साहेब कारण असं आहे, बांधकाम कामगारांची व्याख्या करत असताना शासनाने व्याख्या फार मस्त केली. बांधकामाच्या घराच्या संबंधानं जो जो कामगार येत असेल, मिस्त्री असेल, मिस्त्रीच्या हाताखालला मजूर असेल, सुतार असेल, पेंटर असेल, लोहार असेल, इलेक्ट्रिशियनचं काम करणारा असेल किंवा प्लंबर असेल, एवढी मोठी त्याची व्याप्ती आणि व्याख्या केली असल्यामुळं बहुतांश लोक याच्यामध्ये आले. कोणी नळ फिट करणारा म्हणून आला असेल, कोणी लाईटचं काम करणारा म्हणून आला असेल, कोणी सुतार म्हणून आला असेल, कोणी गवंडी म्हणून आला असेल, कोणी त्याच्या हाताखालला कामगार म्हणून आला असेल, कोणी पेंटर म्हणून आला असेल, कार्पेंटर म्हणून आला असेल. त्या व्याप्तीमुळं देशभर राज्यभरामध्ये खूप अशी कामगार नोंदणी झालेली आहे. आणि सगळ्या या कामगार विभागाच्या योजना एवढ्या चांगल्या आहेत, एवढ्या चांगल्या आहेत, त्यात आपण फक्त 5% फायदा घेतो. आम्ही फक्त भांड्याची किट आणि बांधकाम कामगाराची किट वाटले की झालं यांचं काम आणि योजना संपल्या, असं आमची धारणा आहे. या निमित्तानं मी आपल्या सगळ्यांना लांजीकरांना सांगू इच्छितो की एवढ्या प्रचंड योजना आहे त्याच्यामध्ये की बांधकाम कामगाराच्या घरी डिलिव्हरी झाली त्याच्यासाठी निधी, कोणी आजारी पडलं तर 2 लाख रुपयापर्यंतची मदत दवाखान्याला या बांधकाम कामगार विभागाकडून होते. मुलं शिकायला असतील तर 5,000, 7,000, 65,000, 1 लाखापर्यंत त्याला शिष्यवृत्ती मिळते. अपंग झाला माणूस काम करताना तर त्याला त्या त्या प्रमाणामध्ये निधी ठरवून दिला, निकष तयार करून दिलेले आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं काम, पंतप्रधान आवास योजना असेल किंवा DRDAमधले घरं असतील किंवा OBCचे घरं असतील, या सगळ्या घरामध्ये तातडीने ही सगळे लक्ष्यांक पूर्ण होणार नाही. बांधकाम विभागानं घराची सुद्धा योजना लागू केलेली आहे. एक वर्ष नोंदणी झाली की मी 100 घरं मंजूर करून घेतले सगळ्या वेगवेगळ्या गावामध्ये, पण कोणीतरी हां, बसवले. सिव्हिल वर्क झाले, सिव्हिल वर्क झाले, इथंच आहे गायरांमध्ये सिव्हिल वर्क झाले आणि सौर पॅनल बसवायचे राहिले आणि थोडक्याचं अडवलं म्हणून राहिलं होतं. तर ही दोन जर केले तर आपल्या मतदारसंघामध्ये 16 मेगावॅट वीज सौर ऊर्जेवर निर्माण होणार आहे. या ठिकाणी आदरणीय गणेशदादांनी 10 लाख रुपये सभागृहाला दिलेले. या लाईट चालायला खूप त्रास होता इथं, पण केबल मला वाटते जिल्ह्यामध्ये एक चौथं गाव होतं आहे केबल आपण मंजूर करून दिलं, LT लाईनचं केबल. म्हणून जे जे म्हणून ग्रामस्थांनी आमच्यापर्यंत काम आणलं ते करण्याचा प्रयत्न केला. आम्हाला जिथं खपना, आम्हाला जिथं चढायला गाडी लागली वडणागली, आपली मदत घेऊ, आमदार साहेबांची, मंत्री महोदयाची मदत घेऊ, आपण सगळे मदत एकमेकाची घेऊन मतदारसंघाचे राहिलेले कामं आपण पुढच्या काळात करूयात. कारण राजकीय क्षेत्रामध्ये अहमदपूरचं एक खासियत आहे, वैशिष्ट्य आहे की 15 दिवसापुरती आपण निवडणूक मागतो आणि त्याच्यानंतर सामाजिक आणि भौतिक विकासाच्या कामामध्ये आपण सगळ्यांनी एकोप्यानं काम केलेलं आहे. जसं पश्चिम महाराष्ट्रात करतात तसं पुढच्याही काळामध्ये आपण काम करूयात. जे कोणी काम करतील त्याचं सगळे मिळून कौतुक करूयात, एवढी माफक अपेक्षा व्यक्त करतो. रामानंदने आम्हाला आमच्या सर्व नेत्याला.